नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Shivaji University Kolhapur याकरिता P H D entrance examination म्हणजेच पेट परीक्षेचं ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला आलेलं दिसून येतं आणि आपल्याला लवकरच Shivaji University Kolhapur चं जे पेट परीक्षा आहे ते होताना देखील आपल्याला दिसून येईल. याचा अर्थ ज्या विद्यार्थी मित्रांना पी एच डी करायचं आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. सो बघा मित्रांनो, फॉर्म फिलिंग डेट आलेली आहे. तुम्ही पर्टिक्युलर सात तारखेपासून तर पंचवीस ऑ ऑगस्टपर्यंत जे आहे Kolhapur चं पेट परीक्षेचं फॉर्म जे आहे ते फिल करू शकता. पण हा फॉर्म जेव्हा आपण फिल करणार याचं पात्रता काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे आपण बघूया ओव्हरऑल एलिजिबिलिटी काय काय असणार आहे. हा जर तुम्हाला परीक्षा द्यायची आहे आणि जर तुम्हाला समोर चालून पी एच डी करायचं आहे तर एक तर आपल्याला पेपर पॅटर्न माहीत असणं आवश्यक आहे. सेकंडली याचं एलिजिबिलिटी काय आहे, म्हणजे ओव्हरऑल जर आपण विचार केली केलं तर हे पेट परीक्षा जी आहे या पेट परीक्षेसाठी आपलं पात्रता काय असणार आहे, म्हणजे कोण विद्यार्थी मित्र हा फॉर्म भरू शकतं, हेच आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो आपल्याला पेट परीक्षा द्यायचं आहे तर नक्कीच हा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर जे आहे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सोबतच पेट परीक्षेचा फॉर्म जर आपण फिल करीत आहात तर यामध्ये दोन पेपर राहणार आहे. त्यापैकी पहिला पेपर जो असेल तो रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित आहे. सो रिसर्च मेथडॉलॉजीवर पंचवीस प्रश्न आपल्याला विचारण्यात येणार आणि या पंचवीस प्रश्नांचं वेटेज आहे पन्नास मार्क. सो मित्रांनो, हे पन्नास मार्क जर आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे तर त्यासाठी कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीचा कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स मिळेल. सेशन मिस केलं तर आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता. या व्यतिरिक्त संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता टेस्ट आहे, कारण संपूर्ण पेट परीक्षा जी होतं ती ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये होत असतं आणि ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये जेव्हा परीक्षा होणार तेव्हा आपल्याला प्रश्न कसं सोडवायचं याचं सराव असायला हवं. त्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी टेस्ट अवेलेबल आहे आणि सोबतच टॉपिक वाईज आपल्याला पंधराशेपेक्षा अधिक एम सी क्यू प्रोव्हाइड केले जाईल, जेणेकरून आपण प्रॅक्टिस करू शकता. सो रिसर्च मेथडॉलॉजीसाठी आपण बॅच सुरू करीत आहोत. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. कोर्स जॉईनिंगची फीज आहे एट नाईन नाईन, फक्त आठशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे आणि या कोर्सच्या माध्यमातून येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला पन्नास मार्क जे आहे ते पक्के करून घ्यायचं आहे. त्यामुळे आजच आपण या ऑफिशियल नंबर्सचा उपयोग करा आणि Kolhapur पेट रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला जॉईन करून घ्या. सो पात्रता बघा काय आहे. सो लक्षात घ्या की मास्टर्स डिग्री असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हां, ओके. सो इथे बघा चार वर्षाचं चार वर्षाचं म्हटलं की आठ सेमिस्टर बॅचलर डिग्री प्रोग्रामनंतर एक वर्षाचं दोन सेमिस्टरचा मास्टर्स डिग्री प्रोग्राम किंवा तीन वर्षाचं बॅचलर्स डिग्री प्रोग्रामनंतर दोन वर्षाचं म्हणजे चार सेमिस्टरचं आपलं मास्टर डिग्री प्रोग्राम जे आहे ते असायला हवं. ठीक आहे, तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं पी जी असणं आवश्यक आहे आणि फक्त पी जी असणंच नाही तर मास्टरी मास्टर डिग्रीच्या समकक्ष घोषित केलेली पात्रता एकूण फिफ्टी फाईव्ह पर्सेंट गुण जे आहे कोणत्याही गुणांक प्रणाली जिथे ग्रेडिंग प्रणाली लागू आहे तिथे समकक्ष ग्रेड आपल्याला जे आहे ते ताज्य धरले जाणार आहे. याचं प्रमाणपत्र आणि मान्यताप्राप्त किंवा अधिकृत जे काही परिशोधन आहे ते आपल्याला सादर करायचं आहे. ओव्हरऑल असं म्हणता येईल की पी जी पर्टिक्युलर जे आहे ते आपल्याला फिफ्टी फाईव्ह डिग्री पर्सेंट जे आहे तितकं असायला हवं. या व्यतिरिक्त जर आपण कॅटेगरीमध्ये येत आहोत तर आपल्याला थोडा पाच टक्क्याची सवलत जी आहे ते असल्याचं दिसून येईल. ठीक आहे, तर बघा फाईव्ह टक्के जी आहे सवलत आपल्याला पाहायला मिळेल. चार वर्ष म्हणजे आठ सेमिस्टरचा बॅचलर डिग्री कार्यक्रमानंतर प्रवेश घेणाऱ्या उमेदवाराला सेवन्टी फाईव्ह पर्सेंट गुण गुणांकन प्रणाली जिथे वापरली जाते तिथे समकक्ष ग्रेड असणे देखील आवश्यक आहे. तर लक्षात घ्या येथे पाच टक्क्याची सवलत. यानंतर ही प्रवेश परीक्षा एकूण शंभर गुणांसाठी होणार आहे. किती? शंभर गुण. आता हे शंभर गुण कसं आहे तर बघा शंभर गुणांची दोन प्रश्नांचा म्हणजे पन्नास प्रश्नांसह बहुपर्यायी म्हणजे मल्टिपल क्वेश ऑप्शन आपल्याला असेल, म्हणजे एक पर्टिक्युलर प्रश्न आणि या प्रश्नासाठी असे चार ऑप्शन आपल्याला पाहायला मिळेल. नकारात्मक गुण नाही म्हणजे no negative marking. Negative marking राहणार आहे का तर नाही, नो निगेटिव्ह मार्किंग आपल्याला पाहायला मिळतं. तर प्रवेश परीक्षेत पन्नास टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थी मुलाखतीसाठी बोलवले जाईल. ठीक आहे, बरं. या व्यतिरिक्त जे कॅटेगरीमध्ये येणार आहे उमेदवार त्यांना पाच टक्क्यांची सवलत जी आहे ते देखील मिळणार आहे. सोबतच संबंधित उमेदवारांना नॉन क्रिमिलियर जे आहे प्रमाणपत्र सादर जे आहे ते करायचं आहे. प्रवेश परीक्षा जी आहे फिफ्टी पर्सेंट प्रश्न संशोधन पद्धतीशास्त्रांवर आधारित आहे, म्हणजे पन्नास टक्के आपले जे मार्क असेल ते पूर्णतः आधारित आहे रिसर्च मेथडवर. ठीक आहे, म्हणजे रिसर्च मेथडवर आपल्याला किती पन्नास प्रश्न. प्रवेश परीक्षेचा अभ्यासक्रम ऑब्व्हियसली ही जी याचं साईट आहे ऑफिशियल याचं जे साईट आहे त्यावर अवेलेबल आहे. किती टाईम असणार आहे तर दोन तासासाठी आपली ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे, प्रवेश परीक्षा उत्तीर्ण करणे म्हणजेच आपण पी एच डी करीत आहोत असा याचा अर्थ होत नाही.
इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे की प्रवेशासाठी कोटा घरगुती विद्यापीठातील विद्यार्थ्यांसाठी नव्वद टक्के आणि इतर विद्यापीठातील जे विद्यार्थी आहेत त्यांना दहा टक्के असेल. ठीक आहे, म्हणजे डिवायडेशन त्यांनी करून दिलेलं आपल्याला दिसून येतं. समजा इन केस एखादी नेट उत्तीर्ण आहे, म्हणजे नेटच्या पहिली, दुसरी किंवा तिसऱ्या श्रेणीमधून, म्हणजे नेट जी आर एफ, फक्त नेट किंवा पी एच डीचा जो तिसरा ऑप्शन आहे, असं जर आपण आहात तर ते विद्यापीठांचं पी एच डी प्रवेश चाचणीसाठी उपस्थित राहण्यापासून मुक्त आहे. म्हणजे तुम्हाला फॉर्म फिल करावं लागेल, पण तुम्ही परीक्षा दिली नाही तरी चालेल. अशा नेटमध्ये उमेदवारांनी मिळवलेले गुण पी एच डीमध्ये प्रवेशासाठी प्रवेश चाचणीच्या स्कोअरच्या जागी विचारात घेतले जातात, तथापि त्यांना मुलाखतीत उपस्थित राहणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर म्हणजे ओव्हरऑल जर आपण विचार केलेला तर आपल्याला काय करायचं आहे, उपस्थित राहायचं आहे. उमेदवार नेट उत्तीर्ण झाला सेवन्टी पर्सेंट वजन चाचणी गुणांना आणि तीस टक्के वजन जे आहे मुलाखतींना राहणार आहे. म्हणजे ओव्हरऑल नेटचं तुमचं स्कोअर याला सेवन्टी पर्सेंट वेचे वेटेज आहे आणि इंटरव्ह्यूला थर्टी पर्सेंट वेटेज इथे दिलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही परीक्षा दिली नाही तरी चालेल, फॉर्म फिल करून द्या आणि इंटरव्ह्यूला तुम्हाला जायचं आहे. सो अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण एलिजिबिलिटी आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना पेट परीक्षा द्यायची आहे, P H D entrance examination द्यायचं आहे, त्यांनी आवर्जून लक्षात घ्या, जरीही तुमचं नेट परीक्षा थ्रू पी एच डी कॅटेगरीमध्ये झालेलं असेल उत्तीर्ण परीक्षा, तरीही आपल्याला फॉर्म फिल करायचा आहे. परीक्षा द्या गेलं नाही किंवा दिली नाही तरीही चालेल, कारण तुमचं स्कोअर या आधारावर ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो सोबतच या परीक्षेचं फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे, तर आपण सगळ्यांनी लवकरात लवकर जे आहे हे फॉर्म भरणं सुरू केलेलं आहे. ऑफिशियल नोटिफिकेशन आलेली आहे, तर तर फॉर्म फिल करणं सुरू करून द्या. सोबतच रिसर्चच्या कोर्सला जॉईन करून घ्या. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आपण दिलेले आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहेत तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.